आजचा माझा 5वा दिवस आहे. पोलीस मला अधिकारी भेटायला आले होते, त्यांनी हे सगळं काही बघितलं. काय त्यांनी आश्वासन दिलंय की आम्ही कारवाया करतोय किंवा करत असतील मला माहित नाही, परंतु माझ्या ज्या मेन आणि मुख्य मागण्या आहेत आणि मला देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला भेटायचं आहे. राज्याचे मुख्यमंत्री तुम्ही आहात, राज्याचे गृहमंत्री तुम्ही आहात, मला त्या नात्याने तुमची भेट घ्यायची आणि माझी होत असलेली हेळसांड, माझ्या लेकींची होत असलेली हेळसांड हे मला तुमच्यापर्यंत पोचवायचंय. मला का भेटायला येत नाहीये किंवा मला का बोलू, मी तिकडे येते फडणवीस साहेब, तुमचा कोणी मला इकडे पाठवा हस्तक तुमचा घ्यायला, मी येते मंत्रालयामध्ये विधिमंडळाच्या तिथे, मी तुम्हाला सगळं माझी व्यथा जी काय आहे तुमच्या पुढे मांडते, तुम्हाला वेळ नसेल तर. पण मला तुमची भेट झाल्याशिवाय मी मुंबई सोडणार नाही. तुम्ही जरांगेला घाबरताय का? तुम्ही मला तुमचा हस्तक कोणी येत नाही किंवा काहीही मंत्रिमंडळातलं कुणीच मला भेटायला येत नाहीये, माझं गाऱ्हाणं ऐकून घेत नाहीये, याचा अर्थ तुम्ही लोक फडणवीसला या जरांगेला घाबरताय का? आज 5 दिवस झाली, मुंबईचा खर्च झेपवण्यासारखा नाहीये साहेब. मी सर्वसामान्य महिला आहे, मुंबईचा खर्च झेपवण्यासारखा नाहीये, आम्हाला नाही परवडत आहे. माझ्या मागण्या ज्या काय आहेत त्या मान्य करा तुम्ही. माझ्या मागण्या रास्त आहेत, मी काय राजकारणी बाई नाहीये किंवा त्या व्यक्तीची आणि माझी काही वैयक्तिक दुश्मनी नाहीये. माझी विनंती आहे तुम्हाला, जर माझ्या मागण्या तुम्ही आज मान्य केल्या नाही तर मी उद्या मला काय करायचं ते करेल. मी मंत्रालयासमोर येऊन, मी इशारा अगोदरही दिलेला आहे, मी आताही देते, मी मंत्रालयासमोर येऊन मी आत्मदहन करेल माझं. जर तुम्ही माझं म्हणणं ऐकून घेत नसाल आणि मला जर तुम्हाला न्याय देता येत नसेल तर मला आता माझं जीवन संपवणं याच्या पलीकडे माझ्याकडे पर्याय उरलेला नाही. मला इतका त्रास सहन, तो त्रास सहन होत नव्हता म्हणून मी इथं येऊन बसली आहे. तुमचे पोलीस सुद्धा माझी दखल घेत नाहीये पुण्यातले. म्हणजे घाबरताय का तुम्ही लोक? काय लावलंय, खेळ लावलाय का? एखाद्या, मी एकटी आहे, मला कुणाचा सपोर्ट नाहीये, माझ्या डोक्यावर कुणाचं वरद हस्त नाहीये, ह्यामुळे तुम्ही लोक असं करायला लागलेत का मला? मग मी जायचं कुणाकडे? मी न्याय कुणाला मागायचा? फार अपेक्षेने मी इथपर्यंत आली. काय करायचं मी सांगा मला. मला न्याय हवाय फडणवीस साहेब, किंवा मग तुम्ही हे घोषित करून द्या की तुम्ही जरांगेला घाबरताय. याच्यातनं एकच अर्थ निघतोय की तुम्ही जरांगेला घाबरताय.
मला न्याय हवाय, मला तुमची भेट हवी आहे, मला तुम्हाला सर्व काही सांगायचं आहे, मला दाखवायचं आहे. मला माहिती आहे तुमच्याही लेकीवर बोललेले आहेत, तुमच्याही पत्नीवर बोललेले आहेत, परंतु तुम्ही लोक मोठी लोक आहात, तुम्हाला त्याचा फरक पडत नाहीये. परंतु आमच्या गरिबांकडे आमची आबरू हीच आमची संपत्ती असती. आम्हाला याचा फरक पडतोय. इतकं भयंकर परिस्थितीमध्ये ट्रोल केलेलं आहे मला, इतकं घाण गलिच्छ माझ्यावर काय काय बोललं गेलेलं आहे आणि अजूनही ट्रोल करतायत. अजून सुद्धा त्याचे लोक घाबरलेले नाहीत.
पाहूया. आमचे वडेट्टीवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
त्या रम्या पाटल्याने इतकं घाण बोललंय, ती करुणा मुंडे इतकी घाण बोललीये, सोशल मीडियावर आहे ते, त्यांच्या ऑडिओ क्लिप त्यांनी व्हायरल केले आहेत गलिच्छ बोलून. मला कायद्याची भीतीच नाहीये या लोकांना. मग तुम्हाला यांना अभय द्यायचंय का? का तुम्ही यातनं असा संदेश देताय समाजाला की कुणी काहीही करा, महिलांची अब्रू लुटा, महिलांना घाण बोला, काही करा, मी अभय देतो, मी काय कुणावर काय कारवाई करा असं सांगत नाही. आणि तुमचे पोलीसही तसेच वागतायत. आम्ही जायचं कुणाकडे ते सांगा. मला जर आज संध्याकाळपर्यंत न्याय मिळाला नाही, मला जर काही निरोप आला नाही, तर मला काय करायचं ते मी उद्या मंत्रालयासमोर करणार. आता मी बोलून दाखवणार नाही, मी मंत्रालयासमोर करणार काय करायचं ते. खूप झालंय, त्रास सहन होत नाहीये मला आता, खूप झालंय.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात आयोजित आजच्या आझाद मैदानावरचा मोर्चा सन्मान्य विजय वडेट्टीवारजी, बाकी सतीजी, दोन आमदार, त्याचबरोबर आमचे कदम, विजय गोरले, नितीन साहेब, सर्व
मला न्याय हवाय साहेब, मला न्याय हवाय. नाही मला संध्याकाळपर्यंत तुमच्या मंत्रिमंडळातनं निरोप आलाय, मला जर समाधानकारक नाही मला माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली तर मला उद्या काय करायचं ते करेल.
या राज्यामध्ये चर्चा सुरू झाली.
हा माझा आता शेवटचा व्हिडिओ असणार आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये.